हिवाळी अधिवेशन काळात विविध संघटना आपल्या मागण्यांसाठी विधानभवनावर धडक देत आहेत. मंगळवारी विधानभवनावर 3 मोर्चे धडकले. यात आदिवासी बिंझवार संघटनेनं अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र देण्याच्या आपल्या प्रमुख मागणीबाबत मोर्चा काढला, तर आंबेडकरी संघर्ष पार्टी आणि निषाद पक्ष संघटनेनंही आपल्या मागण्यांबाबत सरकार दरबारी आवाज उठवला. यावेळी पोलिसांकडून चोख बंदोबस्त लावण्यात आला होता.
आदिवासी बिंजवार आणि इंजवार जमाती एक असून राज्य सरकारनं आपला ठराव केंद्र सरकारकडे पाठवावा. maharashtra राज्यातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यातील आदिवासी बिंजवार जमातीच्या विद्यार्थ्यांचा अनुसूचित जमातीत समावेश करणं अशा विविध प्रमुख मागण्यांसाठी आदिवासी बिंजवार संघटनेनं मंगळवारी मोर्चा काढला.
मी बिंजवार समाजाची आहे. भाषेच्या अपभ्रंशाने माझ्या समाजाला इंजवार पण म्हटलं जातं. मी मध्य भारतातली सगळ्यात जास्त आदिवासी असलेल्या क्षेत्रातली आहे. मध्य भारतामध्ये ज्या वेळेस maharashtra वेगळा झालेला नव्हता, छत्तीसगड वेगळं झालेलं नव्हतं, त्यावेळेस इंग्रजांनी सुद्धा लिहिलेलं आहे. RL Russell हे कमिशनर होते, त्यांनी पूर्ण लिहून ठेवलेलं आहे की ते गव्हर्मेंटच्या ह्याच्यात लिहिले गेलेलं आहे की बिंजवार हेच इंजवार आहेत, भाषेच्या अपभ्रंशाने ते इंजवार झालेले आहेत.
आरक्षणाच्या मुद्द्यावरून निषाद पक्ष संघटनेनेही विधानभवनावर धडक दिली आणि आपल्या विविध मागण्यांचं निवेदन सरकारला सादर केलं.
आमची प्रमुख मागणी आहे की आमच्या समाजाला सर्वात आधी आरक्षण मिळालं पाहिजे. 1931 1941च्या जनगणनेमध्ये या देशातला मछुआ समाज, या maharashtraतला भोई समाज जो 47 जातीमध्ये विभागलेला आहे, हा समाज SCमध्ये होता. त्याच्यानंतर भारत स्वातंत्र्य झाला. स्वातंत्र्य भारतामध्ये आमचं आरक्षण काढून घेतलं. गेली 50 वर्ष काँग्रेसची सत्ता होती, काँग्रेसनं आमचं आरक्षण काढून घेतलं. 2014मध्ये इथं BJPची सत्ता आली, आजही BJPचं सरकार बसलं. या सरकारकडून आम्हाला अपेक्षा आहे की आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे.
इकडे आंबेडकरी संघर्ष पक्ष संघटनेनेही आपल्या विविध मागण्यांसाठी मोर्चा काढून आपल्या मागण्यांचं निवेदन सरकारला सादर केलं.
हमारी मांग है कि जो वृद्ध विधवा महिला लोग हैं उनको 6000 रुपये महंगाई के हिसाब से पगार मिलना चाहिए. जो माविन में काम किए हुए महिला है, ऐसे महिलाओं को सरकार ने निकाल के अलग कर दिया. ऐसे महिला लोग कैसे जीवन जगेंगे? सरकार बोलती है कि इनको हम आर्थिक सक्षम बनाएंगे, तो आर्थिक सक्षम बनाने के लिए उसको अगर नौकरी से निकाल दिया तो उनको कम से कम 25,000 रुपये पेंशन मिलना चाहिए.
हमारी मांगनी है जैसे सुशिक्षित बेरोजगारों को नौकरी दो या बेकारी भत्ते शुरू करो, और जैसे श्रावण बाड़ विधवा महिला अपंग है, निराधार है, इनको भी 6000 रुपये महीना मिलना चाहिए और हर महीने में पगार मिलना चाहिए. जैसे लाड़की बहना है उनको भी 6000 रुपये महीना मिलना चाहिए. कि जो किसान मजदूर जो कामगार है इनको भी 6000 रुपये महीना मिलना चाहिए.